देशात आणि जगामध्ये अनेक भाज्यांची कमी नाही. अशी अशी भाज्या आहेत की त्यामध्ये पोषक तत्वांचा खनिज भरलेला असतो. परंतु काही भाज्या अशा असतात की लोकांना कमी प्रमाणात माहिती असते, पण त्या भाज्या आपल्या पोषक तत्वांनी पॉवरफुल असतात. या भाजीचं नाव फेद फिडल हेड आहे. याला आपल्या भारत देशामध्ये लिंगुडा फिडल हेड या नावाने ओळखले जाते. फिडल हेड ही अशी भाजी आहे, यामध्ये अनेक पोषक तत्वांची खनिज भरलेला आहे. फिडल हेड भाजीचे सेवन केल्यामुळे आपले ब्लड प्रेशर कंट्रोल राहण्यास मदत होते. त्याचबरोबर वजन कमी करण्यास मदत होते आणि आपल्या डोळ्यांची नजर तेज होण्यास मदत होते. चला तर पाहूया फिडल हेड भाजी खाण्याचे फायदे. फिडल हेड भाजीचे सेवन केल्यामुळे आपले वजन कमी करण्यास मदत होते. शंभर ग्रॅम फिडल हेड फर्ममध्ये फक्त चौतीस ग्रॅम कॅलरी ऊर्जा असते. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. हे आपले भूक वाढवण्यासाठी जे हार्मोन असते त्याला वाढवण्यास प्रतिबंध करते. त्यामुळे आपण कमी प्रमाणात जेवतो आणि आपले वजन वाढ वाढत नाही. तसेच फिडल हेड भाजी खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी यामध्ये व्हिटॅमिन सी असते. आपणास ऐंशी प्रतिशत इतके खाल्ल्यामुळे आपले असलेले व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट ह्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर व्हायरल इन्फेक्शनपासून वाचवण्यास मदत होते आणि आपले रक्त शुद्ध करण्यास मदत होते. जर आपली रोगप्रतिकारशक्ती जास्त असेल तर आपण आजारी पडण्याची शक्यता कमी होते. तसेच ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहण्याकरता फिडल हेड भाजी खावी. ह्यामध्ये पोटॅशियम आणि सोडियम यांचे बॅलन्स चांगल्या प्रकारे असते. शंभर ग्रॅम फिडल हेडमध्ये तीनशे सत्तर मिलीग्रॅम पोटॅशियम आणि एक मिलीग्रॅम सोडियम असते. ह्या दोन्हींचे कॉम्बिनेशन आपल्या हृदयासाठी खूप चांगले असते. त्यामुळे आपणास ब्लड प्रेशरचा धोका कमी होण्यास मदत होते. तसेच फिडल हेड भाजीमध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते. यामध्ये एवढे व्हिटॅमिन असते की आपण जर दररोज बहात्तर प्रतिशत खाल्ले पाहिजे. ह्या भाजीच्या सेवनामुळे आपली नजर तेज होण्यास मदत होते. आपणास रात अंधारेपणाचा धोका कमी होतो. तसेच फिडल हेड भाजी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रक्त शुद्ध होण्यास मदत होते. त्याचबरोबर रक्त वाढण्यास मदत. ही भाजी खाल्ल्यामुळे आपणास जे आपण आजारी पडतो त्यामध्ये आपल्या र रक्ताची कमतरता भासत नाही, कारण फिडल भाजीमध्ये आयरन आणि अनेक प्रकारचे व्हिटॅमिन असते. हे आपल्या शरीरात रक्तपेशींची संख्या वाढवण्यास मदत करते. तरी आपण आपल्या आहारामध्ये फिडल भाजीचा समावेश करावा.